हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बाळासाठी सेकंड रेसिपी करणार आहोत, जी की आंब्याचा शिरा आहे. आंब्याचा पल्प काढून त्याचा शिरा तयार करायचा आहे. सो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला ही रेसिपी करण्यासाठी नॉनस्टिक किंवा दुसऱ्या धातूचंच भांडं घ्यायचं आहे, लोखंडाचं भांडं घ्यायचं नाही. जसं की मी तुम्हाला पहिल्या मागच्या रेसिपीमध्ये सांगितलं होतं की लोखंडाचंच भांड्यामध्ये बाळाची रेसिपी करायची, तर बाळाची प्रत्येक रेसिपी ही लोखंडाच्याच भांड्यामध्ये करायची. परंतु याच्यामध्ये आंबट आंबा असल्यामुळे लोखंड हा झिंजून त्या याच्यामध्ये येतो पदार्थामध्ये, म्हणून आंबट पदार्थ हा लोखंडाच्या कढईमध्ये करायचा नसतो. तर मी मागच्याप्रमाणेच करणार आहे ही रेसिपी, फक्त याच्यामध्ये आंब्याचा उपयोग केलेला आहे. आता आपण तूप टाकलेलं आहे अगदी थोडंसं, आणि आता रवा टाकणार आहोत एक चम्मच, अगदी एक चम्मच. मागची रेसिपी मला थोडीशी थिक झाली होती, जी की घट्ट झाली होती, आपल्याला थोडीशी पातळ पाहिजे. बाळाला जेवढं पातळ रेसिपी असते तेवढी चांगली गोष्ट आहे. सो मी असं अर्धा चम्मच काही रवा घेतलेला, अगदी अर्धा चम्मच रवा आहे हा, बघू शकता तुम्ही, अगदी अर्धा चम्मच रवा घेतलेला आहे. काही नाही, असाच थोडासा भाजून घ्यायचा आहे, थोडासा हलकासा स्मेल येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याची एक वाटी रेसिपी, एक वाटी शिरा याचा तयार होतो. मी जेवढं इंग्रेडियंट्स सांगत आहे याचा आरामात एक वाटी पदार्थ तयार होतो. थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे. आणि आंबा हा तुमच्या बाळाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, कारण आंब्याची चव लागते तर बाळ नक्कीच पदार्थ खातो. आणि आपण म्हणतो की नाही रेसिपी करायची काय आवश्यकता आहे, आपण डायरेक्टली आंबाही खाऊ घालू शकतो, पण नाही, हे बघा आंब्यासोबतच आपण आता इथे तूप पण चाललं बाळाच्या पोटामध्ये आणि रवा पण आहे हा थोडासा. सो हे सगळं काही इंग्रेडियंट्स बघा, आता याच्यामध्ये विटॅमिन्स पण असतात ना वेगवेगळे, तर फळातून काय फक्त जेवढे विटॅमिन्स भेटायचे तेवढेच भेटतात आपल्याला. रव्यामधले पण विटॅमिन्स चालले आणि हे पण विटॅमिन्स चालले आंब्यामधले, आणि थोडासा गूळ पण आपण ॲड करणार आहोत, तर सगळेच विटॅमिन्स भेटतात बाळाला, म्हणून रेसिपी करणं खूप आवश्यक आहे. आता आपण पाणी टाकणार आहोत. पाणी थोडंसं जास्त टाकते मी आता, कारण काल थोडं घट्ट झाली होती. बघा हा रवा घरचा दळलेला असल्या कारणाने हा पूर्ण फुगतो आणि पूर्ण पाणी शोषून घेतो. आणि माझं बाळ पूर्ण आंबा इतका आवडतो तिला, इतका आवडतो की ती आंब्यावरती तुटून पडते. तर मला तरी वाटेल की ही तिला रेसिपी आवडेल, कारण याच्यामध्ये आंबा घेतलेला आणि आंबा छान असा स्मॅश करून घ्यायचा, त्याच्या आतमधला पल्प काढून आंब्याच्या, आणि छान अशी उकळी येऊन थोडासा रवा शिजू द्यायचा. तोपर्यंत आपण इकडे गूळ खिसून घेऊया.
ही बघा इकडे गूळ खिसून घेतलेला आहे, खिसलेला आहे म्हणून तो जास्त वाटत आहे. असा जर केला तर बघा अगदी छोटासा असा मोदक तयार होतो, एवढूसा गूळ आहे. आणि इकडे बघा रव्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा गूळ सोडून घेऊया. छान असा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. रवा शिजल्यानंतरच आपल्याला आंबा टाकायचा आहे. होऊ द्या, थोडंसं शिजू द्यावं लागतं. गॅसची फ्लेम आपण थोडीशी वाढवून देऊ, लवकर होऊन यावं म्हणून. तुमच्याही बाळाला आंबा आवडत असेल तर ही रेसिपी नक्की आवडेल. आणि आंबा बाळाला 6 महिन्याचं बाळ झाल्याबरोबर तुम्ही देऊ शकता, कारण मी डॉक्टरांना विचारलं की आंबा बाळाला द्यायचा की नाही, तर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही बाळाला आंबा देऊ शकता, 6 महिन्याचं झाल्याबरोबर देऊ शकता. बाळाला आवडत असेल तर काहीच हरकत नाही, कारण आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, इम्युनिटी पॉवर वाढवतं बाळाची, पचनशक्ती वाढवतं आणि लॅट्रिन पण साफ होते बाळाला, कॉन्स्टिपेशन होत नाही. म्हणून तुम्ही बाळाला आंबा देऊ शकता. एवढे सगळे गुणधर्म आंब्यामध्ये आहे. मी तर माझ्या बाळाला 6 महिन्याची झाली तेव्हापासून, ती मे महिन्यामध्ये 6 महिन्याची झाली का त्या कारणाने भरपूर असे आंबे मार्केटमध्ये होते, तर मी तिला स्टार्टिंगपासूनच आंबा देणं सुरू केलं. आधी मी 1च इंच दिली होतं आंब्याची फोड, नंतर 2, नंतर 3 आणि अगदी आता छोटीशी फोड वगैरे तिला चांगली चौथकर फोड वगैरे ती खाते. थोडंसं जास्त शिजू द्यायचं आहे आज आपल्याला, कारण काल खूप थिक रेसिपी झाली होती ती. हे बघा आता रवा शिजत आलेला आहे आणि थोडीफार अशी थिक कन्सिस्टन्सी आलेली आहे रव्याची, तुम्ही बघू शकता. हे बघा थिक झालेला आहे हलकंसं. आता आपण याच्यामध्ये आंबा सोडून घेऊया. आंबा सोडताना गॅसची फ्लेम ही लो करायची. आणि आंबा छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुमचं बाळ जर 1 वर्षाच्या वर असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकू शकता. माझं बाळ अगदी 6 महिन्याचं आहे म्हणून मी अशा प्रकारेच तिला देणार आहे. याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकणार नाही आणि शक्यतो साखर वगैरे यूज करायची नाही बाळाच्या रेसिपीमध्ये. गूळ तरी तुम्ही करू शकता आणि तोही अगदी छोट्या प्रमाणात करायचा, अगदी कमी प्रमाणात करायचा, कारण गूळसुद्धा आता सेंद्रिय गूळ मिळत नाही.
सगळीकडे सगळं काही याचंच आहे, म्हणून आता गूळ पण कमीच द्यायचा. बाळाला शक्यतोवर मीठ वगैरे द्यायचं नाही. मीठ पण बाळाला 1 वर्षाच्या वर बाळाला मीठ देत असतात आणि तेही अगदी 3 ग्रॅमपासून सुरू करायचं. हे बघा, अशा प्रकारे मी ही रेसिपी केलेली आहे. तरीसुद्धा बघा, बघू शकता तुम्ही किती थिक झालेली आहे. आपण किती पातळ कन्सिस्टन्सी केली होती आणि बघू शकता तुम्ही किती थिक झाली आहे. आणि थंड झाल्यानंतर ही याच्याही पेक्षा थिक होते. म्हणून जर तुम्हाला जास्त थिक वाटली तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता आणि पाणी टाकू शकता. मला सुद्धा थोडंसं पाणी वाटत आहे टाकावं, पण थोडंसं, अगदी थोडंसं पाणी ॲड करत आहे मी. अगदी थोडंसं 1 चम्मच पाणी ॲड केलेलं आहे मी. अशा प्रकारे रेसिपी बघा, एक वाटी रेसिपी आरामात तयार होते, बाळाची भूक होईल अशी. आणि अगदी छोटं बाळ आहे माझं म्हणून मी एवढीशी केली. तुमचं बाळ जर मोठं असेल तर तुम्ही दुप्पट प्रमाण घेऊ शकता याच्यापेक्षा. आणि आंबाही तुम्ही कमी जास्त करू शकता, रवाही तुम्ही कमी जास्त करू शकता आणि गोडवासुद्धा तुम्ही पदार्थाचा कमी जास्त करू शकता. सगळं काही तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर चला आता बाळाला आवडते की नाही ते पाहूयात. बघा, अशा प्रकारे मी आणलेला आहे आणि स्वानंदीला खाऊ घालत आहे. तर स्वानंदीला आवडलेला आहे बाबा. हो ग मा ग पिल्लू, ग आंबा तुला आवडते ना पिल्लू आंबा? तू पहिला घास तर खूप आवडीने खाल्ला. Thank you, thank you पिल्लू, thank you, thank you, <laughs> thank you. आवडलं पिल्लू तुला? तुला आंबा खूप आवडते ना? आंब्यावरती आमची मॅडम अशी तुटून पडते. इतका आंबा आवडते आम्हाला, इतका आंबा आवडते की काही सांगावंच नाही. हो ना पिल्लू? ग मग ग पिल्लू, आंबा आंबा ग ना मा. का बरं तोंड बघा किती फिट्ट बंद करते. बघा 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 बघा. प्लीज प्लीज, आईने एवढं मेहनतीने केलं तर please. Thank you, thank you मा. पिल्लू thank you. थुकी थुकी केली तू, थुकी थुकी केली गदूनी, थुकी थुकी केली. <laughs> हसते गदी. सो आता मी सुद्धा नवीन नवीन रेसिपी म्हणजे ट्राय करत आहे माझ्या पिल्लूसाठी आणि मी त्याच तुमच्याशी शेअर करत आहे. हो ना पिल्लू? अगं बाई, तुला मोबाईल सेल्फी कॅमेरा लावला की खूप हसायला येतं, खूप जास्त. तर मी सुद्धा ते नवीन नवीनच ट्राय करत आहे आणि तुमच्याशी शेअर करत आहे. माझं बाळ 4, 5, 6 चम्मच छान आवडीने खाते, त्याच्यानंतर नाही खात, कारण ती छोटी पण आहे म्हणा, अजून 7 महिन्याची होईल ती आता. आणि तुमचं बाळ होऊ शकते, कोणतं कोणतं बाळ खूप आवडीने खाते, कोणतं कोणतं बाळ नाही खात. पण आता आपल्याला 6 ते 7 हा जो महिना असते, सातवा महिना पूर्ण, त्यामध्ये बाळाला प्रत्येक चव म्हणजे वेगवेगळ्या चवी रोज द्या म्हणते. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, बाळाची खाण्याची आवड वाढते. काय पिल्लू, का का मग? अच्छा, तुला आवडलं? तर बाळाची खाण्याची आवड जी असते ती वाढते आणि म्हणून त्याला रोज अशा नवीन नवीन रेसिपी करून द्यावे लागते आणि मग ही टक्कू छान खाते. हो हो, छान माझी बाळ. तर आंबा खूप आवडतो माझ्या बाळाला आणि ती तुटून पडते आंब्यावरती, म्हणून मी तिला आंब्याची ही रेसिपी केली तिच्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you so much. Thanks for watching.